होता तो काळ वेगळाच. जेव्हा वेळ कमी होता, पण माणसं भरपूर होती. जेवण थोडं असायचं, पण वाटणं मोठं असायचं. डबा म्हणजे फक्त स्टीलचा एक डबा नव्हता. ते एक प्रेमाचं पॅकेज होतं, ज्यामधून आईचं प्रेम, बायकोचा मनापासून केलेला पोळीचा घास आणि सगळ्यांच्या मनाचा एक हळवा कोपरा येऊन बसलेला असायचा. जुनं ऑफिस, साधारण 1995 साल, मुंबई. जुन्या टायपिंग मशीनचा आवाज, खसखसणारे फॅन. पाच मित्र, दत्ता, रम्या, सरला, मोहन आणि शंकर. सगळे एकाच ऑफिसमध्ये. पगार थोडा, पण समाधान मोठं. दुपारी जेवणाची वेळ झाली की त्यांचा एक डबा उघडायचा. सगळे हात पुढे यायचे, "अरे मोहन, जरा ही भाजी इकडे दे. अरे सरला, तुझी पुरणपोळी तर बापरे. शंकर, तुझ्या बायकोची चटणी काय भन्नाट असते ना." हसत हसत, खिदळत खिदळत त्या एका डब्याचं पाच वाट्यांमध्ये रूपांतर व्हायचं. त्याच ऑफिस, पण आताचं युग 2025. आता तेच ऑफिस आहे, पण ओळखीचं काहीच उरलेलं नाही. त्या पाच मित्रांमध्ये फक्त एक दत्ता आता सल्लागार म्हणून असतो. बाकी सगळे सेवानिवृत्त. कुणी पुण्यात, कुणी अमेरिकेत. लंच ब्रेक येतो, पण आता डबा नसतो, स्विगी असतं. मायक्रोवेव्हमध्ये स्वतःचा ऑर्डर गरम करत सगळे आपल्या मोबाईलमध्ये गढून गेलेले. कोणी कोणाला विचारत नाही, तुझं काय आहे? प्रेम आता गरम होत नाही. गरम होतं फक्त प्लास्टिक बॉक्स. एके दिवशी दत्तानं ठरवलं, झालं बस. पुन्हा त्या आठवणी जगायच्या. त्याने सगळ्यांना एक गेट टुगेदरला बोलावलं. त्यानं बायकोला सांगून एक मोठा डब्बा तयार करून घेतला. तेच जुनं बटाटा भाजी, वरण भात आणि थोडीशी आंबट चटणी. जेव्हा ते सगळे एकत्र आले, मोहनचा हात थरथरत होता, सरलाचे केस पांढरे झाले होते. पण जेव्हा त्या डब्यातून वरणाचा वास आला, सगळ्यांचे डोळे पाणावले. हे आपलं आहे. ते एका डब्यातून पुन्हा जेवले, थोडंसं वाटून, थोडंसं साठवून. ते एका डब्यातून पुन्हा जेवले, थोडंसं वाटून, थोडंसं साठवून. दत्ता हसत हसत, "अरे बापरे, पुन्हा पाच हात आणि एक डबा. कसं जमलं रे आज?" मोहन हलक्या डोळ्यांनी, "तुझ्यामुळे आणि त्या जुन्या दिवसांमुळे."
आज मायक्रोवेव्ह गरम झाला नाही, पण मन नक्की गरम झालं. काही गोष्टी कधीही आउटडेटेड होत नाही. त्या असतात आठवणी आणि एकमेकांशी वाटून घेतलेलं प्रेम. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल, पण एक डबा, पाच हात हे पुन्हा जमवता आलं तर खरंच आयुष्य गरम गरम होईल.
अशाच नवनवीन गोष्टीसाठी आजच चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कथा जीवनाच्या या आपल्या चॅनेलला.